हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप छान आहे. मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, आज आपण आपल्या पोटासाठी एक्सरसाइज करणार आहोत. काय होतं बऱ्याच वेळेला की आपलं पोटच जास्त प्रमाणामध्ये बाहेर दिसतं आपल्याला. आपण कुठलाही ड्रेस घातला, साडी नेसली, जास्त करून तर आपण ज्या वेळेला साडी नेसतो त्यावेळेला आपलं पोट खूप आपल्याला जास्त पुढे आलेलं दिसतं. आणि बऱ्याच लोकांचा हाच प्रॉब्लेम आहे फ्रेंड्स की आपल्याला जास्त शरीरापेक्षा आपलं पोटच जास्त सुटलेलं दिसतं. तर फ्रेंड्स, त्यासाठीच आपण अशा काही एक्सरसाइज पाहणार आहोत ज्या तुम्ही घरच्या घरी नेहमी करा, बघा तुम्हाला नक्की फरक पडेल. दररोज तुम्हाला एक्सरसाइजमध्ये नवनवीन एक्सरसाइज ऍड करायच्या आहेत जेणेकरून तुम्हाला एक्सरसाइज करण्याला कंटाळा येणार नाही. तर फ्रेंड्स, चला मग आपण पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत त्या. प्रत्येक एक्सरसाइजचे 3-3 सेट मारायचे आहेत. चला फ्रेंड्स, एक्सरसाइजला सुरुवात करूया.
तर फ्रेंड्स, सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, मॅटवरती झोपायचं आहे आणि आपल्याला दोन्ही पाय आहेत ना सरळ 90 डिग्री अप करायचे आहेत आणि आपले हात आपल्याला वरती स्ट्रेट ठेवायचे आहेत आणि आपल्याला श्वास घेत पूर्ण आपले हात वरती आणायचे आहेत आणि आपल्या पायांना टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. असं आपण कंटिन्यू करणार आहोत. याचे फ्रेंड्स तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत 20-20 काउंट करून. तुम्ही ही एक्सरसाइज करून पहा, बघा तुम्हाला पोटावरती ना जास्त प्रमाणामध्ये प्रेशर येतो. त्यानंतर तुम्हाला रिलॅक्स व्हायचं आहे. त्यानंतर फ्रेंड्स आपण नेक्स्ट एक्सरसाइज करणार आहोत. आपल्याला सेम आपल्याला दोन्ही पाय सरळ ठेवायचे आहेत वरती आणि आपल्याला सेम आपल्याला हात वरतीच घ्यायचे आहेत आणि आपल्याला ह्या टायमिंगला काय करायचं आहे, आपल्याला ना पूर्ण हात खाली मॅटला टच करायचे आहेत. सुरुवातीला आपण पायांना टच केले, आता आपल्याला मॅटला टच करायचं आहे. तुमचं ना पोट पूर्णपणे ना तुम्हाला पोटावरती प्रेशर जाणवेल. तुम्ही एक्सरसाइज करून पहा, घरच्या घरी तुम्ही आरामशीर करू शकता. सुरुवातीला स्लो स्लो करा, जसं तुम्हाला दररोज तुम्ही प्रॅक्टिस करणार तसं तुम्हाला हळूहळू त्याची प्रॅक्टिस वाढेल, त्यावेळेला तुम्ही काउंटिंगसुद्धा वाढवा. त्यानंतर फ्रेंड्स आपण नेक्स्ट एक्सरसाइज करणार आहोत. आपल्याला दोन्ही पाय फोल्ड करायचे आहेत आणि आपल्या फक्त आपले फिंगर्स मॅटला टच करायचे आहेत आणि दोन्ही पाय सरळ आणायचे आहेत. पुन्हा आपल्याला खाली आणायचे आहेत, फक्त फिंगर्स टच होणार मॅटला, पुन्हा वरती, असं आपण कंटिन्यू करणार आहोत. फ्रेंड्स याचे पण 3 सेट मारा, 30 30 असे काउंट करून. पोटासाठी ना ह्या सगळ्या एक्सरसाइज खूप चांगल्या आहेत फ्रेंड्स, तुम्ही नक्की करा. त्यानंतर फ्रेंड्स ना आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज करायची आहे. आपल्याला काय करायचं आहे, स्ट्रेचिंग करायची आहे पूर्ण बॉडीची. आपण ना आपले दोन्ही पाय सरळ ठेवणार आहोत आणि आपल्या बोटांना ना समोर आपल्याला स्ट्रेच करायचं आहे आणि दोन्ही हात वरती स्ट्रेच करायचे आहेत. पूर्ण एकदम हाताला आणि पायांना ताण द्यायचा आहे आणि आपल्याला होल्ड राहायचं आहे. 30 सेकंड होल्ड राहा, 40 सेकंड होल्ड राहा, असं कंटिन्यू करा. 5 टाइम्स करा फ्रेंड्स, 30 30 असं सेकंड होल्ड राहा. असं केल्यामुळे ना आपल्या पूर्ण आपल्या शरीराला चांगल्या प्रकारे स्ट्रेचिंग मिळते. तर फ्रेंड्स एक्सरसाइज नक्की करून पहा, बघा तुम्हाला खूप छान वाटेल. त्यानंतर फ्रेंड्स आपण नेक्स्ट एक्सरसाइज करणार आहोत. आपल्याला दोन्ही पाय वरती स्ट्रेट ठेवायचे आहेत अप एकदम सरळ ठेवायचे आहेत फ्रेंड्स. आणि आपल्याला ना होल्ड राहायचं आहे, काउंट करायचं आहे आपल्याला 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पुन्हा आपल्याला थोडेसे पाय खाली आणायचे आहेत, पुन्हा आपल्याला काउंट करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा खाली आणायचे आहेत थोडेसे आणि पुन्हा होल्ड राहायचं आहे आणि पुन्हा आपण शेवटला एकदम आपल्याला रिलॅक्स होत आपल्याला हळूहळू पाय खाली घ्यायचे आहेत. फ्रेंड्स, ही एक्सरसाइज करून नक्की पहा, बघा तुम्हाला पोटावरती खूप जास्त प्रमाणामध्ये प्रेशर येतो. त्यानंतर फ्रेंड्स आपण नेक्स्ट एक्सरसाइज करणार आहोत. आपल्याला दोन्ही पाय आपल्याला जवळ घेऊन यायचे आहेत, बटरफ्लाय करणार आहोत आपण आणि दोन्ही हात आपल्याला इंटरलॉक करून आपल्या पायांखाली ठेवायचे आहेत आणि आपल्याला सरळ बसायचं आहे. पाठीमागून आपल्याला पोट काढायचं नाहीये आणि आपण सरळ आपल्याला पाठीचा कणा एकदम सरळ ठेवायचा आहे. श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत आपल्याला हळूहळू खाली वाकायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला जास्त खाली बेंड होता येत नसेल तर तुम्ही दररोज प्रॅक्टिस करा, बघा मग हळूहळू तुम्हाला सुद्धा तुमचं खाली पूर्णपणे तुमचं डोकं आहे ना ते पायाला टच होईल. तर फ्रेंड्स, या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना एकदम इझी आहेत, तुम्ही घरच्या घरी नक्की करा. बघा तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये ना 15 दिवसातच रिझल्ट दिसेल. तुम्हाला थोडंसं तुमच्या पोटामध्ये वगैरे पेनसुद्धा होऊ शकतं, पण जास्त टेन्शन घेऊ नका. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.